ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे परतीचा दिवस आणि मस्त आंघोळ वगैरे करून आपण शेवटची भेट द्यायला गेलो होतो आपल्या विठुरायाच्या मंदिरा म्हणजेच नामदेव पायरीला. तिकडनं आलो आणि ती क्लिप बघा, भरपूर गर्दी आता पण. आणि मला वाटते उद्यापर्यंत अर्धी पंढरी खाली होणार, एक दोन दिवस तर लागणारच, कारण भरपूर वारकरी मंडळी आलेले आहेत. तर आता टाईम झाला आहे साडेसात. तर सर्व तयारी चालू आहे, पॅकिंग बिकिंग, जेवणाची वगैरे सोय, कारण आता इकडनं आपण निघणार का वाटेत दुपारी जेवायला लागेल ना, त्याच्यासाठी बनवायला लावलेलं आहे आपल्याला. आता नाश्त्यासाठी काहीतरी करायला लावले, बघूया आता खाली जाऊन जेव्हा रेडी होईल तेव्हा बघूया. तर जरा टेरेसवर आलोय, टेरेसवरून थोडी मजा बघूया वरून कशी माणसं चालतात.
तवी कवतीक सोडिल्या पदरीच्या मुद्रुका मारिल्या तईचे तोंडावरी मारिल्या तईचे तोंडावर तव बोले आणि काय देव
पापड्याने
आली रखमादेवी उभी माझ
उभी पाई तई
तरी पाई
तई और यहाँ पे देख सकते हो, सब लोगों ने सामान बांध लिया है सब. ये देखो, बोसके पे बोसका, बोसके पे बोसका. घरी जायची तयारी, घरी जायची तयारी. इकडे चाय नाश्ता झालेला आहे, तिकडे नाश्ता होत आहे कटलेस, इकडे चाय ब्रेक होता. और ये देखो हमारा बोसका ये इधर. चलो, अभी जाएंगे, एक दो घंटे के अंदर निकलेंगे इधर से नाश्ता करके. रोड में कुछ मिलेगा तो देखेंगे, वरना जाएंगे डायरेक्ट घर. आणि या साईडला ट्रॉलीवर आपलं सर्व सामान भरलेलं आहे आणि लास्टची ट्रॉली आता चाललोय बस जवळ. बसमध्ये सर्व सामान भरून परतीचा प्रवास आपला चालू. ही बघा, पब्लिक तर अजूनपर्यंत भरपूर आहे.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले
नमः शिवाय. रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
ओम रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
Two hours later.
So मंडळी, पंढरपूरमधून निघून आता प्रवास करत करत वाजला एक, झालं जेवाचा टाईम. बस लावली पंपावर, सगळी गेली फ्रेश होऊन आली आणि इथेच मस्त जेवणाचा प्रोग्राम आपला ठरलेला आहे. सर्व बसलेले आहेत हे बघा जेवायला. मामा ताव मारणार आहे आता. आणि या साईडला तुम्ही पाहू शकताय भात, दाल, भाजी, कटलेस, वडा, तिकडं खारवल्या, पब्लिक बसले जेवायला. आणि या साईडला आपले भाऊ मंडळी जेवायला बसले. कसं काय जेवण आहे भाऊ?
एकदम जबरदस्त. हॉटेलमध्ये पण जेवायला भेटणार.
हा, एसीची हवा नुसती हवा सुटले. जेवण बघा, जेवण बघा कसं परिपूर्ण एकदम ताट भरलेला. चला, सर्व मंडळी जेवणाचा आस्वाद घेत आहेत तिकडे, पाहू शकता तुम्ही.
सो फायनली आमचं जेवण खावण झालेलं आहे, सर्व फ्रेश वगैरे झालं. आता आम्ही निघालो जेजुरीला. जेजुरीला सगळे गँग बघा आमची, बघा मंडळी सगळे निवांत बसलेले. हे बघा अरेंजमेंट करते काय ते. चला डायरेक्ट जेजुरीला भेटूया आता जेजुरीला. सो फायनली मंडळी आपण पोहोचलेलो आहोत खंडेरायाच्या नगरीमध्ये म्हणजे जेजुरीला. तो बघा समोरच जेजुरी गड दिसतोय, पण मंदिराच्या आतमध्ये काहीतरी दुरुस्ती चालू आहे, त्याच्यामुळे दर्शन बंद आहे वाटतं असे आम्हाला बोलले जे पहिला वर गेले होते ते. तर एवढ्या वर चढून फायदा नाही, पहिल्याच पायरीला मस्त नमन करून दर्शन घेऊया. ही बघा, ही बघा आमची मम्मी. चला जाऊया. आणि या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत जेजुरीचं फेमस गणेश मंदिर. आणि हे बघा मेन मेन गेट श्री मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य प्रवेशद्वार. पहिला आपण जाऊया बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. आमची मंडळी आली आहे इकडं दर्शन घेवाला बाप्पांचं. आणि चला दर्शन घेऊया बाप्पांचे. आणि या साईडला वरती प्रवेश बंद असल्यामुळे, गडावर प्रवेश बंद केल्यामुळे इकडेच पर्यटकांची, भावी भक्तांची गर्दी पडलेली आहे. तुम्ही पाहू शकता काम चालू आहे ना तिकडे, त्याच्यामुळे. चला प्रथम पायरीला नमन करून आपण दर्शन घेऊया. आणि या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत आणि तिकडे पाहू शकताय इकडेच लोक भंडारा उधळतायत. आणि या साईडला काहीतरी काम चालू आहे, त्याच्यामुळे प्रवेश बंद आहे सध्या पुरता. आपली मंडळी गेलेली आहे सर्व दर्शनासाठी.
सो फायनली जेजुरी गडाच्या प्रथम पायरीचं दर्शन घेऊन आता आपण चाललो आपल्या बसजवळ. आणि सर्व मंडळी पाहू शकता इकडे भरपूर मंडळी आलेली आहेत दर्शनासाठी. पण ही जी सर्व मंडळी आहे ही पंढरपूरवरूनच आलेली आहे. पंढरपूरवरून घरी येणार परतीचा प्रवास चालू करताना श्री मार्तंड देवाचं दर्शन घेतलंच पाहिजे, समजलं ना? चला. और यहाँ पे आमची मंडळी इडली खावाला इले, इडली खावाला ही बघा, एकदम स्वस्त आणि मस्त. इडलीचे प्रकार जसा प्रकार वाढवतील तसा प्राईज वाढेल. ही बघा, ही बघा मंडळी खायला बसले. ही बघा, ही बघा, ही बघा, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये बघा. चला मंडळी, आपली सर्व मंडळी बसलेले आहे. आता जाऊया आपल्या घरच्या दिशेने पटापट पटापट. इथेच आपण फ्युल ब्रेक घेतलेला आहे गाडीचा आणि आता वाजले साडेसहा. आता बघूया आपल्या इकडे यायला किती टाइम होतोय. विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला.
मस्त आहे बा.
बोला पांडुरंग रे. रात्रीचे वाजलेत पावणे बारा आणि आता आम्ही पोचलोय पुणा मुंबई एक्सप्रेसवेच्या फूड मॉलवर. हे बघा, पुण्यामध्ये आम्हाला भरपूर ट्रॉफिक लागली, ती पार करत आपण खंडाळ्यामध्ये आलो तर खंडाळ्यामध्ये झाला होता ट्रक पलटी, त्याच्यामुळे तिकडे पण भरपूर टाइमपास. आता जाऊन पोचलोय. आता मस्तपैकी फ्रेश बिश होऊन जरा खातो, भरपूर भूक लागलेली आहे. चला खाऊन पिऊन भेटूया मग पुढच्या प्रवासामध्ये. सो फायनली सर्वांचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे, जेवून बिवून आता आम्ही चाललो घरा. घ्या मामा पाणी तुम्हाला. आता आम्ही चाललो घरा. व्हिडिओ इकडेच थांबूया आपण.